त्या कक्षामध्ये थांबून घेऊन रांगेमध्ये जशी रांग पुढे जाईल तसं तसं त्यांना आपण जाण्याच्या सूचना देणार आहे. काही मध्ये आधी बसण्यासाठी खुर्च्या किंवा बेंचेसची व्यवस्था करणार आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी होणाऱ्या मतदानाबाबत माहिती देताना पंढरपूरचे प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी सचिन इथापे.
राजाने मतदानाच्या दिवशी बाहेर पडून आपला हक्क बजावावा आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद. त्यांना देखील मतदान केंद्रामध्ये जास्त विलंब लागू नये. दिव्यांग असो किंवा वृद्ध लोक असो, त्यांचं मतदान रांगेच्या बाधा न आणता प्राधान्याने करून घेण्याची आपण सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून ते आले की त्यांचं पहिलं मतदान करून घेतलं जाईल.
यावेळी तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी सचिन लंगुटे, मदन जाधव, गट विकास अधिकारी सुशील संसारे, योगेश कदम, मुख्याधिकारी डॉ प्रशांत जाधव हे उपस्थित होते.
याशिवाय सर्वसामान्य मतदारांसाठी सावलीची सुविधा आपण मंडप टाकून करत आहोत. त्या ठिकाणी सावलीला मंडप टाकणार आहोत. शाळांमध्ये बाहेर त्याप्रमाणे सावलीला दिलेली आहे. मतदार सहायता कक्षाकडे उपलब्ध असेल, जेणेकरून तिथं नाव शोधलं तर अल्फाबेटिकली मतदाराचं नाव शोधून त्याला मार्गदर्शन करता येईल की आपण दौडू नये. आणि शक्यतो उन्हाळा तीव्र आहे, आपण स्वतःची काळजी घ्यावी. मुबलक पाणी, पिण्याचं पाणी आपण मतदान केंद्रावर उपलब्ध करून देतोय. पाण्याच्या तहानेमुळं किंवा याच्यामुळं काही प्रॉब्लेम, आरोग्यविषयक प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण ORS ची पाकिट उपलब्ध करून दिलेली आहेत. परंतु शक्यतो सकाळच्या वेळात आपण आपलं मतदान करून आपल्या कामावर बाहेर पडावं, जेणेकरून नंतर तेव्हा त्याचा त्रास आपल्याला जाणवत नाही.